कुडाळ तालुक्यातील सोनवडे तर्फ हवेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एकच्या आवारातील धोकादायक स्थितीत असलेली सागाची झाडे तोडण्याच्या कार्यवाहीबाबत जिल्हा परिषद शिक्षण विभागाने दाखविलेल्या निष्काळजीपणामुळे संतप्त पालकांनी पुकारलेले शाळा बंद आंदोलन सोमवारी पाचव्या दिवशीही सुरूच ठेवले. वादळी वाऱ्याने मंगळवारी सागाचं झाड कोसळल्यानं बुधवारपासून मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेत आंदोलन सुरू आहे. झाडे तोडण्याबाबतचा प्रस्ताव तीन महिन्यांपूर्वी देऊनही शिक्षण विभाग विद्यार्थ्यांच्या जीविताशी खेळतोय असा आरोप शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी केलाय. दरम्यान शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी व पालकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेत जाब विचारल्यानंतर वन विभागाने झाडांचा सर्वे केला. तो अहवाल शिक्षण विभागाला पाठविणार आहेत. परंतु जोपर्यंत सदर झाडे तोडली जात नाहीत तोपर्यंत मुलांना शाळेत न पाठवण्याच्या निर्णयावर शाळा व्यवस्थापन समिती व पालक ठाम आहेत. सदर शाळा सातवीपर्यंत असून पटसंख्या चौतीस आहे. या आंदोलनामुळे मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. आता तरी शिक्षण विभाग यात लक्ष घालणार का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.